नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण एक रासायनिक खताबद्दल बोलणार आहे, तेच म्हणजे DAP. त्यालाच आपण डाय अमोनियम फॉस्फेट किंवा 1846 असं म्हणतो. तर आपल्याला 1846मध्ये जे काही 18% कंटेंट बघायला भेटणार आहे तेच म्हणजे नत्र किंवा आपण त्याला नायट्रोजन असं म्हणतो, ते आपल्याला अमोनियम फॉर्ममध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जे काही 46% भेटणार आहे ते म्हणजे फॉस्फरस आपल्याला यामध्ये भेटणार आहे. तेच यामध्ये पोटॅशचा जो काही कंटेंट तो आपल्याला 0% भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 1846 याचं जे काही आपल्या पिकासाठी होणारे फायदे तेच म्हणजे झाडाची जोरदार वाढ होणे, झाडाचे फुटवे वाढणे व आपल्या झाडाची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे ते वाढवण्याचं काम हे 1846 करत असतं. आपल्याला याचा जे काही रिझल्टचं जे काही ड्युरेशन आहे ते आपल्याला 5 ते 8 दिवसांनी आपल्याला याचा रिझल्ट हा आपल्या पिकासाठी दिसणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही वापरण्याची स्टेज आहे ते आपल्याला वापरण्याची स्टेज आहे 1846ची, त्याला आपण भेसळ डोसमध्ये वापरू शकतो किंवा त्याचबरोबर आपल्याला जे काही पेरणीच्या टायमाला किंवा प्री फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपल्याला 1846 हे 75 किलो पर एकर असं घ्यायचं.